हाय गाईज, जय भीम, नमो बुद्धाय. तर मी खूप दिवसांनी हा व्हिडिओ टाकला, त्यासाठी सॉरी. आणि हे मी पूर्ण माझं घर आवरून ठेवलं, कारण की मी रिस्पॉन्सिबल आहे आणि मी हे करू शकते. आणि आम्ही इकडं सिस्टर्सचा फोटो काढणं चालू होतं, बेस्ट सिस्टर्स. हां, आणि मी चहा केलेला आणि मी खूप छान चहा करते असं मला वाटतं. आणि हे बघा, आमचं हे अपार्टमेंट आहे. मी हे दाखवलं नव्हतं, कारण की मी व्हिडिओ नव्हता टाकला. तुम्हाला जर का कधी भेटायचं असेल मला तर माऊली अपार्टमेंटमध्ये या. आणि मग आता तन्वेश, मी आणि पप्पा आम्ही बाहेर जात होतो. आम्हाला थोडं मार्केटला जायचं होतं म्हणून आम्ही. आणि तन्वेशच्या आज एका फ्रेंडचा birthday होता, जो की आमच्या घराच्या नीट समोर आहे. तर आम्ही गेलतो तन्वेशच्या बड्डेला, I mean त्याच्या बड्डेला. आणि तिथे तन्वेश इतका शांत बसलेला, कारण की मग आम्ही तिथे फोटो वगैरे काढले. आणि तन्वेश स्वतः तिथं पण मस्ती करायला लागला, कारण की तन्वेश त्याचं सगळं ओळखीचं होतं. मग घरी आले, जेवण केलं आणि झोपी गेले.